गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे नवीन अभ्यासक्रम जाहीर झालेला आहे GNM staff nurse पदाचा, मीरा भाईंदर महानगरपालिकेमार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेला आहे की त्यांच्या संकेतस्थळावरती हा सिलेबस डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तर यामधील जे महत्वाचं पद आहे GNM staff nurse, याचा आपण नवीन अभ्यासक्रम तांत्रिक विषयासहित सर्व विषयाचा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ANM आणि GNM करिता बॅचवरती ऑफर आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तांत्रिक विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत आणि तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत तुम्हाला पर्सनल गायडन्स सगळं बेसिक पासून तो एक्झाम बेसिक पासून घेतलं जाणार आहे. एक्झाम होण्याच्या अगोदर तुमचा सिलेबस पूर्ण कव्हर केला जाणार आहे. यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स असणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर या ऑफरचा लाभ घेण्याकरिता आपल्याला 8010457760 अकॅडमीचा नंबर आहे. यावर तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन कॉल किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. तर आपण आता जास्त वेळ न घेता पुढे जाणार आहोत. जो तुमचा सिलेबस आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेमार्फत, जो पहिल्यांदा नॉन टेक्निकल बघूया मराठी इंग्लिशचा, त्यानंतर तुमचा टेक्निकलचा GNM चे कोणकोणते टॉपिक आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये मराठी आहे. मराठीमध्ये व्याकरण, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्प्रचार, त्यांचा अर्थ, त्यांचे उपयोग, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, वाक्य पृथक्करण व त्यांचे प्रकार. त्यानंतर आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये ग्रामर, कॉमन व्होकॅब आहे. त्यानंतर idioms and phrases and their meaning, comprehension of passage, sentence arrangement. Then सामान्य ज्ञान, याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे? जनरल नॉलेज, ज्याला GK किंवा GS बोलतोय आपण, चालू घडामोडी व सामान्य ज्ञान, महाराष्ट्राचा इतिहास असणार आहे, महाराष्ट्राच्या भूगोलावरती प्रश्न विचारले जाणार आहेत, भारतीय राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण म्हणजे 2011च्या जनगणनेचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. नवीन तंत्रज्ञान, पर्यावरणीय समस्या, वारसा स्थळे कोणकोणते आहेत जगातील, भारतातील, महाराष्ट्रातील, पर्यटन स्थळ, ऊर्जा संवर्धन कार्यक्रम, सामान्य विज्ञान आणि घनकचरा व्यवस्थापन, हे सगळे कशामध्ये आहेत? सामान्य ज्ञान मध्ये विचारले जाणार आहेत. त्यानंतर आहे रिझनिंग. त्यामध्ये interpretation of data and graphs, direction means Disha, arithmetical reasoning आहे, statement and arguments, decision making निर्णय क्षमता, स्टेटमेंट अँड कन्क्लुजन, then आहे अॅनालॉजी, कॅलेंडर, ब्लड रिलेशन आणि नंबर सिरीज, हे झालेत रिझनिंगचे. त्यानंतर आपण टेक्निकल सब्जेक्ट जाणार आहोत. स्टाफ नर्स GNM चा नेमका टेक्निकलचा सिलेबस काय दिलेला आहे, काय चेंजेस आहेत त्यामध्ये, त्याकडे तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला स्क्रीनशॉट पण काढता येणार आहे. युट्यूबला आहात तुम्ही, त्यामुळे स्क्रीनशॉट पण काढून घ्यायचा आहे किंवा ही फाईल आपण टेलिग्राम चॅनलला आपल्या जॉईन का तुम्हाला देणार आहोत, तर तुम्ही टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता. ओके, एकूण GNM आणि स्टाफ नर्स करिता काय दिलेलं आहे बघूया आपण. डायलिसिस अधिपरिचारिका. ओके, हाच त्यांचा सिलेबस आहे. अधिपरिचारिका, basic nursing skill, fundamental nursing procedure. First point बघतोय आपण, फंडामेंटल नर्सिंग प्रोसिजर. Then आहे न सच ॲज पेशंट. बघा समोरती घेऊया, थोडं हायलाइट करूया आपण. Such as patient assessment, addiction sorry medication administration and wound care. Then second point is patient care and safety, providing safe and quality patient care, infection control practices and patient safety protocols. कोणकोणते प्रोटोकॉल्स आहेत पेशंटला सेफ ठेवण्याकरिता. त्यानंतर मेडिकल सर्जिकल नर्सिंग आहे, common diseases, pre and post operative care and medication management. Then आहे critical, fourth number is point is critical thinking and problem solving. त्यामध्ये to analyse situation and make inform decision in various health care. Fifth नंबरचा पॉईंट आहे कम्युनिकेशन अँड इंटरपर्सनल स्किल. कोणकोणते आहेत? Communication skill both with patient and their to health care team. Okay, त्याने emphasizing effective and empathetic communication. Okay, तुमचा त्या संभाषण कौशल्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे पेशंटवरती, त्याकरिता हे इंटरप्रिटेशन स्किल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे पुढचं 6 नंबरचा पॉईंट आहे प्रोफेशनलिझम अँड इथिक्स. यामध्ये ethical nursing practices, maintaining patient confidently and adhering to professional standard. त्यानंतर technology and documents, familiarity with healthcare technology and their ability to accurately and efficiently document patient information. Then आहे ऑब्स्टेट्रिक अँड गायनेकोलॉजिकल नर्सिंग. यामध्ये काय काय शिकायचं आहे आपल्याला? Knowledge of pregnancy, child birth, postmortem care and women's health. Then आहे 9 number neonatal care, understanding of newborn care including assessment, feeding and common neonatal condition. Then 10 number आहे antenatal and postnatal education. यामध्ये providing education to expecting and new mothers about prenatal care, breastfeeding and postpartum health. Then 11 number labor and delivery management, knowledge of managing labor, recognizing complication and assisting with deliveries. 12th number, women's health issue, family planning, reproductive health and gynecological condition. 13 is patient advocacy, ability to advocate for patient, respecting their choices and ensuring informed decision making. 13 number. Then 14 number point is community health nursing. यामध्ये health promotion, nutrition, human body hygiene, environmental sanitation, mental health, communicable disease, non communicable disease, community health problem, primary medical care, first aid, referral, child health nursing, health care health center management, midwifery, antenatal ward, neonatal care unit, RCH program, immunization program, biomedical waste management rules, administrative work. त्यानंतर emergency response means knowledge of responsibility to medical emergency including basic to basic life support and awareness of emergency protocols, response to obstetric emergency and knowledge to emergency protocol. Then the point is maternal and child health, knowledge of antenatal care, postnatal care, family planning and child health. त्यानंतर बेसिक नर्सिंग स्किल आहेत, reproductive care, reproductive health and family planning means knowledge of reproductive health issues and their ability to provide family planning, counseling and services. आणि लास्ट पॉइंट कोणकोणते आहेत ते आपण पूर्ण पाहिलेले आहेत. हे सगळं इमर्जन्सी रिस्पॉन्स पर्यंत 13 पॉइंट आपले GNM staff nurse करिता आहेत. ओके, स्टाफ नर्स करिता हे सगळे पॉइंट आपण करणं गरजेचं आहे. तर त्याकरिता OO academy मध्ये काय दिलेलं आहे, ऑफर आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. 2500 रुपयामध्ये 1 वर्ष असणार आहे. तांत्रिक विषयासहित सगळे लेक्चर तुम्हाला दिसणार आहे त्या ठिकाणी. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Thank you.